पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारताच्या सुरक्षेसाठी ऑपरेशन सिंदूर राबवले, तसेच महाराष्ट्रातील किल्ल्यांचा युनेस्कोच्या यादीत समावेश करण्यासाठी पुढाकार घेतल्याबद्दल शिवसेना गटनेते डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेच्या खासदारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेत त्यांचं कौतुक करत अभिनंदन केलं आहे. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठीही यावेळी शुभेच्छा दिल्यात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शिवसेनेच्या सर्व खासदारांच्या कामाचं कौतुक केलं आहे. शिवसेनेच्या शिष्टमंडळामध्ये गटनेते डॉक्टर श्रीकांत शिंदे, प्रवक्ते खासदार नरेश म्हस्के यांच्यासह खासदार श्रीरंग बारणे, धैर्यशील माने, रवींद्र वायकर, मिलिंद देवरा, प्रतापराव जाधव इत्यादी उपस्थित होते. यावेळी मराठमोळ्या पद्धतीने नरेंद्र मोदी यांना छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती भेट देऊन आणि मराठा पगडी घालून त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मोदींनी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज हे माझे आदर्श आहेत. मी ज्यावेळी लोकसभेची निवडणूक लढतो आणि पंतप्रधान पदाच्या शर्यतीत आलो, त्यावेळी रायगडावरती जाऊन प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेतलंय, त्यांची आराधना केली आणि नंतरच पंतप्रधान झालो, अशी आठवण यावेळी त्यांनी जागवली. प्रत्येक भारतीय आणि विशेषतः महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक नागरिक अभिमान आणि भावनांनी भरलेला आहे. तुमच्या अथक प्रयत्नांमुळे आणि दूरदर्शी नेतृत्वामुळे पॅरिस येथे झालेल्या जागतिक वारसा समितीच्या 47व्या अधिवेशनात एक ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला आहे, जिथे 20 पैकी 18 देशांनी भारताच्या प्रस्तावाला पाठिंबा दिला. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेले 12 किल्ले युनेस्को जागतिक वारसा यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे. हे भारताचे 44वे जागतिक वारसा स्थळ आहे. त्यामुळे आपण जगाच्या सहाव्या आणि आशिया पॅसिफिक प्रदेशात दुसऱ्या क्रमांकावरती आहोत, अशी भावना यावेळी शिवसेना खासदारांनी मनापासून व्यक्त केली आहे.